आई होणं सोपं नाही पण सुंदर आहे. आता हे मी का म्हणते हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच, पण त्याआधी तुम्ही माझ्या कालच्या व्हिडिओला खूप छान प्रेम दिलं, त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आजचा आपला दुसरा व्हिडिओ आहे, त्यामध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर बाळ जेव्हा माझं दुपारी झोपतं ना, तेव्हा मी अशी घरातली छोटी मोठी कामं करत असते. आता कपाटातल्या कपड्यांच्या घड्या लावायच्या होत्या बऱ्याच दिवसापासून, म्हटलं चला बाळ झोपला आहे त्या संधीचा फायदा घेऊया. आता हे काम जरी छोटं असेल ना, पण अशीच घरातली छोटी मोठी कामं केली ना, आपलं घर सुद्धा सुंदर वाटतं आणि मनाला सुद्धा समाधान भेटतं. अर्धा ते पाऊण तासानंतर तुम्ही पाहू शकता फायनल रिझल्ट किती छान वाटत होता कपाटातल्या कपड्यांच्या घड्या लावून झाल्यानंतर. ते पाहून खरंच मन खूप प्रसन्न झालं. आता बाळ झोपला तर म्हटलं त्याला काल जी भाजी आणली होती ना ती पटपट साफ करायला घेऊ. अर्धी भाजी साफ झाली आणि माझं बाळ उठलं. तर मी म्हटलं ना, आई होणं सोपं नाही पण सुंदर आहे. बाळ रडत होतं पण संध्याकाळ सुद्धा व्हायला आली होती, मग घेतलं त्याला कडेवर उचलून आणि घेतली भाजी साफ करून. आता जेवणात काय बनवायचं हा आपला नेहमीचाच प्रश्न. म्हटलं त्याला जी भाजी आणलेली आहे हिरवीगार तीच भाजी स्वच्छ धुवून घेऊया. 3 ते 4 पाण्यात भाजी धुवून घेतली, थोड्या वेळ पाण्यामध्ये ठेवली. टोपामध्ये थोडंसं तेल घातलं, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे घातले आणि भाजी त्या तेलामध्ये परतून घेतली. भाजीला फोडणी छान भेटली ना तर भाजी खायला खूप चवदार लागते. आता तुम्ही म्हणाल की मिक्सरचं भांडं इथं असं का आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आधी शेंगदाण्याची चटणीचं वाटण करून घेतलं होतं. त्यानंतर मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि मुठभर शेंगदाणे घालून पातळ मिश्रण मेथीच्या भाजीसाठी बनवून घेतलं. आता ही मेथीची भाजी पातळ केली, त्याच्यासोबत बाजरीची भाकर खाल्ली ना खरंच खूप छान लागतं. चवीनुसार मीठ घातलं, तुम्हाला जेवढी पातळ करायची आहे भाजी तेवढी पातळ करू शकतात. आणि पाणी थोडंसं जास्तच ठेवायचं, जसजशी भाजीला उकळ येईल ना तरी भाजी घट्ट होत जाते शेंगदाण्यामुळे. आता गरमागरम मेथीची भाजी, त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी आणि गरमागरम बाजरीची भाकर. मेथीची भाजी बाळंतीण बाई असेल ना त्याच्यासाठी खूपच फायदेशीर ठरते. तर तुम्हाला हा रेसिपी कशी वाटली, तुमच्याकडे पण अशीच बनवतात का भाजी, कमेंटमध्ये सांगा मला.